हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवणपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर 1 BHK flat. मित्रांनो, सुंदर असा हा फ्लॅट आहे. 520 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. गाव ओझर येतं आणि मालवणपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. चला तर एंट्री करूया आता फ्लॅटमध्ये. 520 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. एक हॉल, एक बेडरूम, एक किचन असलेला हा फ्लॅट आहे. आता आपण हॉलमध्ये आहोत. सुंदर असा मोठा आणि प्रशस्त असा हॉल आपल्याला मिळून जातो आणि त्याला एक छोटीशी गॅलरी देखील उपलब्ध आहे. या फ्लॅटला पूर्णपणे पाण्याची सोय आहे. मित्रांनो, पाण्याची काहीच टंचाई नाही या फ्लॅटमध्ये. तसंच तुम्हाला विंडो देण्यात आलेली आहे. व्हेंटिलेशनचा काही प्रॉब्लेम येणार नाही. सर्व रूमला विंडो आहे. तसंच एक छोटीशी गॅलरी देखील उपलब्ध आहे. हॉलमधून तुम्हाला एंट्री करता येते गॅलरीमध्ये आणि समोरचा सुंदर असा व्ह्यू मिळून जातो. तसंच इथून तुम्हाला मालवण हे 3.5 किलोमीटर अंतरावर आहे. समुद्रकिनारा 4 किलोमीटर अंतरावर आहे. स्कूल 400 मीटरवर आहे. कॉलेज 4 किलोमीटरवर आहे. मोठी बाजारपेठ आपल्याला मिळून जाते 4.5 किलोमीटर अंतरावर. कुडाळ रेल्वे स्टेशन या फ्लॅटपासून फक्त 35 किलोमीटर अंतरावर आहे. आता तुम्हाला हॉलमधून एंट्री करताच तुम्हाला किचनची देखील सोय आहे. किचन पण सुंदर आहे. मोठा असा किचन आहे. त्याला देखील विंडो बसवण्यात आलेली आहे. तसंच किचनच्या बाजूनेच आपल्याला टॉयलेट बाथरूमची देखील सोय आहे. याचा बाथरूम हा मोठा आहे आणि तिथे पण तुम्हाला एक स्टोरेज म्हणून यूज करू शकता अशी जागा देखील उपलब्ध आहे. हा फ्लॅट हा मालवण सिटीपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच याचा रेट 520 स्क्वेअर फीटचा ऑनरने रेट काउंट केला आहे 15 लाख रुपये. थोडासा नेगोशिएबल रेट होऊ शकतो. इथे तुम्हाला हा बाथरूम देण्यात आलेला आहे आणि हा बाथरूम हा वेस्टर्न टॉयलेटचा आहे. वेस्टर्न टॉयलेट हे बाथरूम आहे. तसंच बाथरूमला देखील विंडो बसवण्यात आली आहे. इथे तुम्हाला मोठा आणि प्रशस्त असा बाथरूमची देखील सोय आहे. तसंच यामध्ये तुम्हाला शॉवर मिळतो आहे, बेसिन मिळते आहे. तसंच समोरील बाजू तुम्हाला स्टोरेज म्हणून यूज करण्यासाठी जागा देखील उपलब्ध आहे. इथे तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता किंवा इतर काही वस्तू ठेवू शकता. इथे एक छोटासा स्टोरेज पण देण्यात आलेला आहे. तसंच या बाथरूमला गिझर बसवण्यासाठी कनेक्शन देण्यात आलेलं आहे. जर तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असल्यास आम्हाला नक्की कॉल करू शकता. आम्ही कोणतीही फी आकारत नाही. आणि मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा. चला तर जाऊया आता बेडरूमकडे. याचा बेडरूम कसा आहे हे तुम्हाला मी दाखवतोच. तसंच हा मोठा आणि प्रशस्त असा आपल्याला बेडरूम मिळून जातो आणि त्याला मोठी विंडो देण्यात आलेली आहे. सुंदर असा हा बेडरूम आहे. इथून पण विंडोमधून बाहेरचा व्ह्यू मिळून जातो. तुमची जमिनीविषयक काही कामे असल्यास तरीही आम्हाला कॉल करा किंवा तुमची प्रॉपर्टी विकायची असल्यास आम्हाला कॉल करू शकता. प्लीज मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.